दाखवायचं एक, करायचं एक, अशा प्रकारची वागणूक आता सरकारला थांबवणं गरजेचं आहे. आता आमचे सहकारी म्हणाले त्याप्रमाणे रडल्याशिवाय आई सुद्धा कामाकामात असते, तिला दूध पाजायला पोरग्याला वेळ मिळत नाही, एवढी ती कामात व्याप असते. तुम्ही तर सर्वजण निश्चितपणे आरोग्य सेवेमध्ये काम करत आहात आणि अशा या आरोग्य सेवेमध्ये काम करत असताना चोवीस तास तुमची सेवा असते, अत्यावश्यक सेवा असते. कोरोना काळामध्ये तुमच्या सर्वांचं काम हे संपूर्ण देशाने पाहिलंय. निश्चितपणे मी जबाबदारी बोलतोय, कारण तुम्ही कर्मचारी जर नसता, तुम्ही जर सरकारी कर्मचारी नसता तर निश्चितपणे काय अवस्था झाली असती भारताची हे जगाने बघितलेलं आहे. कारण या आरोग्य आरोग्याचं काम करत असताना कोरोना काळामध्ये तुमचं काम, मी पत्रकार सुद्धा स्वतः आहे, त्यामुळे बघितलंय काय काही काही आपण कोणावरती नाव घ्यायचं नाही, परंतु तुम्ही सर्वांनी वाचवलं म्हणून हे अधिकारी आता त्या गार अशा एसीच्या खोलीमध्ये बसतायत. त्यांना लक्षात आलं पाहिजे या सर्व कर्मचाऱ्यांना तळागाळामध्ये काम करतायत आणि त्यांच्यासाठी दिलेली जी काय आश्वासनं आहेत ते सरकारनं पूर्ण करणं गरजेचं आहे. दहा दहा वर्ष एखादा व्यक्ती, एखादी स्त्री, आज जर बघितलं तर महिलांची संख्या अतिशय जास्त दिसते. त्यांना मुलं बाळ आहेत, नवरा बायको सगळं आहे, तरी हे सगळं सोडून तिथं माझ्या बहिण भगिनी तो बहिणी माझ्या येऊन बसलेल्या आहेत. अशा प्रकारच्या ह्या अडचणी निश्चितपणे आम्ही आमच्या अध्यक्षांच्या सर्वांच्या मान्यतेनं निश्चितपणे आता सुद्धा आम्ही श्रीमंताकडे जाणार आहे, तिथं सुद्धा तुमच्या मागण्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. काही दिवसामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सोबत आमच्या बैठक आहेत, ग्रामविकास मंत्र्यांच्या बरोबर आहे, निश्चितपणे तिथे सुद्धा आम्ही निश्चितपणे मांडण्याचा प्रयत्न करू. आमचे संस्थापक नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या सुद्धा आम्ही पुढे ह्या मागण्या मान्य मांडण्याचा प्रयत्न करू, कारण तो तुमचा हक्क आहे. दहा दहा वर्ष काम करून आश्वासन देऊन सुद्धा जर तुमच्या तोंडाला पानं पुसण्याचा सरकार प्रयत्न करत असेल तर त्या सरकारच्या तोंडाला ठेस आणण्याचं काम निश्चितपणे आमची समन्वय समिती करणार आहे. त्यामुळं तुम्ही न घाबरता, आज कितवा दिवस आहे तुमचा? कितवा? चौदावा दिवस असून सुद्धा जर सरकार काय हे बघत असेल तर निश्चितपणे दगडाचं काळीज असणारे सरकार आहे. फडणवीस साहेबांना कळायला पाहिजे की आमचे कर्मचारी इथं काम करतायत, रात्रीचा दिवस करून लढत आहेत, त्यांना सर्व जनतेची काळजी घेत आहेत. कारण आमच्या शाळेच्या जवळ ते सरकार दवाखान्यात बघतोय की आमच्या महिला भगिनीचं काम किती मोठं आहे आणि त्यांना जर सरकार न्याय देत नसेल तर निश्चितपणे आम्ही सर्वजण, मगाशी आमचे सन्माननीय अध्यक्ष म्हणाले, सहसचिव आमचे म्हणाले की निश्चितपणे नुसतं आम्ही म्हणणारी माणसं नाही, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तिथं आमचे सर्व म्हणजे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शिक्षकांची संख्या खूप आहे, आम्ही निश्चितपणे तुमच्या समोर, तुमच्या सोबत, किंबहुना तुमच्या पुढे आम्ही तुमच्या न्यायासाठी लढण्यासाठी पुढे येणार, लक्षात घ्या.
येणारा काळ, मगाशी आमचे सदाशिव वारे सर जे अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे त्यांनी सांगितले सत्य आहे, या सरकारला सगळं झटकायचं आहे. आपल्या घरामध्ये अंगावरती कधी धुळं पडतं तेव्हा आपण झटकतो, तशी अवस्था सरकारचा आहे. वापरा आणि फेकून द्या अशा प्रकारची अवस्था ही सरकार करते. त्यामुळं फडणवीस सरकारने विचार केला पाहिजे की येणारा काळ हा आमच्या सर्व शिक्षकांना, आमच्या आरोग्याच्या कर्मचाऱ्यांना देणं गरजेचं आहे. कारण येणारा काळ हा अशा प्रकारे सगळ्यांना मुरडून तुडून टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यावेळेला आमचे पत्रकार सुद्धा तुमच्यासोबत असणार आहे, कारण पत्रकार काम करतोय, मी केंद्रीय पत्रकार संघाचा राज्य प्रवक्ता म्हणून काम करतोय. ही सुद्धा गोष्ट आम्ही सरकारच्या पुढे मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो. आणि परत मी आमच्या अध्यक्षांच्या परवानगीनं ही तुमच्या लढाईला आम्ही सगळे सोबत असल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.